पंढरपूर नगरपालिका महास्वच्छता अभियानाअंतर्गत विविध उपक्रम राबवत आहेत. हे उपक्रम राबवत असताना चक्क बंद पडलेल्या बागेची स्वच्छता करण्याचा उपक्रम राबविला. विशेष म्हणजे शहराच्या मध्यवर्ती असलेली पद्मावती बाग गेली सात ते आठ वर्षाहून अधिक काळ बंद आहे. या बागेतील सर्व खेळणी मोडकळीला आली आहे. असे असताना लहान मुलांच्या हातात झाडू खराटा देत सफाईचे अभियान राबवले. वास्तविक पाहता नगरपालिकेने सर्वप्रथम बागेतील खेळणी दुरुस्ती करून त्यानंतर त्याची स्वच्छता करणे अशी अपेक्षा नागरिकांची आहे. मात्र प्रसिद्धीसाठी आम्ही काम करतोय, काम करायला सुरुवात केली हे दाखवून देण्याच्या नादात बंद असलेली बाग याचा विसर पडला की काय अशी शंका सर्वसामान्य नागरिकांच्या मनात आहे. मात्र पालिकेच्या नूतन नगराध्यक्षा याबाबत काय म्हणाल्या पाहूयात. ताई, गेली आठ वर्ष या सगळी उद्यानं ही बंद होते आणि आपण स्वच्छतेला सुरुवात केली, मात्र याची खेळणी किंवा यामध्ये कोणत्याच सोयी नाही आहेत, कसं बघता याकडे?
खरं तर म्हणजे अतिशय दुर्दैव आहे की गेल्या आठ दहा वर्षापासून ही बाग बंद आहे आणि अतिशय चांगली उद्यानाची अतिशय चांगली वास्तू जी की पंढरपूरकरांच्या वैभव आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. ही बाग म्हणजे सुरू असणं खूप गरजेचं होतं, पण आता आम्ही सत्तेत येऊन एकच महिना झालेला आहे तरी सुद्धा आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन ही स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे की जेणेकरून लवकरात लवकर ह्या इथला पाठपुरावा करून ही बाग चालू करता येईल आणि नागरिकांसाठी कशी खुली करता येईल या दृष्टिकोनातून आमचा पहिला प्रयत्न असणार आहे.
जिजामाता उद्यान देखील चालू होऊन सगळ्या सोयी होऊन देखील आज एक वर्ष झालं बंद आहे, काय त्यामागचं कारण?
नाही, बऱ्यापैकी आम्ही त्या ज्याच्याकडे हे काम होतं उद्यानाचं त्याला घेऊन बरी बरंचसं काम तिथलं अजून पेंडिंग आहे खालचं, ते का व्यवस्थित झालं नाही ह्या ह्याचा त्यांना विचार जाब विचारून ते बाग व्यवस्थित करून लवकरच जिजामाता उद्यानाचं देखील आम्ही म्हणजे ओपनिंग करणार आहे.
सोशल मीडियावर अनेक पोस्ट येत आहेत की नूतन नगराध्यक्षा फक्त निवडणुकीच्या वेळेस फक्त म्हणाल्या की धूळमुक्त करणार आहे वगैरे, असं काही प्रत्यक्षात दिसत नाही, कसं?
नाही, धूळमुक्तीच्या दृष्टिकोनातून चालूच आहेत. म्हणजे प्रत्येक रोडवरती तिथली म्हणजे स्वच्छता साफसफाई कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून करून आमच्या नगरपालिकेची मिशन बऱ्याच वर्षापासून बंद आहे, ते आम्ही आम्ही सत्तेत आल्यानंतर ॲटलिस्ट दुरुस्तीला तरी टाकले. लवकरच आठ ते दहा दिवसात ती मशीन दुरुस्त होऊन येईल, पण त्या अगोदर आम्ही प्रत्येक रोडची साफसफाई करून तिथं पाणी म्हणजे जेणेकरून धूळ खाली बसावी म्हणून पाणी पण मारून घेतलेलं आहे. पुतळ्याची स्वच्छता नियमित होते आणि मी म्हणजे ज्यावेळेस सत्तेत आले एक महिना झालं येऊन दीड दोन महिन्यात स्वच्छता मोहीम हातात घेतलेली आहे. धूळमुक्त पंढरपूर करायच्या दृष्टिकोनातून प्रत्येक माझा प्रयत्न चालूच आहे.